नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज 2 एप्रिल रोजी जिंतूर शहरात श्री संत हिरामनगिरी महाराज जाग्रत संस्थान या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुण्यतिथीचे आयोजन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दर्शन व आरती घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक गावाहून भाविक गोसावी समाजाचे मोठ्या संख्येत महिला व पुरुष आले होते. श्री संत हिरामनगिरी महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी संतोष बांगर यांचे कळमनुरी तालुक्याचे आमदार संतोष बांगर यांनी गोसावी समाजाला काय संदेश दिला ते आपण पाहूया.
कोणता चॅनल आहे? मिळाले आहे तरी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्व भक्तांना सूचना आहे, मंडपात जागा आहे, थोड्याच वेळात.
हिरामनगिरी महाराज जिंतूर, जागृत संस्थान जिंतूर, वसमतचे डॅशिंग आमदार ते लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे यांचे आगमन झाले.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. किती वाजता आले तुम्ही?
आम्ही 4 दिवसांनी इथंच आहे.
बरं बरं बरं.
दर्शन घ्या.
जागृत संस्थान जिंतूर, राजू भैया नवघरे प्रमुख उपस्थिती, असे जिल्हा परिषद सदस्य संजूभाई दराडे यांचं आगमन. हिरामनगिरी महाराज जागृत संस्थान जिंतूरला आले आहे. त्यांचं खरंच मनापासून.
नवघरे यांचं स्वागत आहे.
साहेबांना विनंती आहे, साहेबांनी आमच्या या समाजाचा छोटेखानी सत्कार स्वीकार केलेला आहे. साहेब, तुमच्या समाजाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. साहेबांच्या पावन करकमलांनी या ठिकाणी काकांचंही स्वागत करणार आहे. हे आपल्या समाजाचं वैभव आहे, हे समाजाचं आपलं परमभाग्य आहे. आणि साहेबांना
जरा शांत होता का? शांतपणे ऐकत असाल तर बोलतो, नाही तर बोलत नाही. बोलू का सांगा बरं, हातवरी करा. मग शांत बसता.
संत हिरामन.
तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत दैवत असलेली ही काशी श्री संत हिरामनगिरी महाराज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गेल्या 17 वर्षापासून आपण महाराजांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करत असतो. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातला माझा संपूर्ण गोसावी समाज या ठिकाणी जमा होत असतो आणि याही वर्षी सुद्धा मोठ्या संख्येने माझा गोसावी समाज या ठिकाणी जमा झाला आहे आणि माझ्या महाराजाच्या पुण्यतिथीच्या ठिकाणी आपण सर्वजण जमलात, त्याबद्दल माझ्या सर्व गोसाई समाजाचं जेवढं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेल की माझा समाज हा फार मागासलेला समाज आहे. या ठिकाणी वाड्या तांड्यावरती आपलं घरदार सोडायचं आणि ठिकठिकाणी पाल टाकायचे आणि आपल्या पोटाची खळगी भरायची. घर वर्ष वर्ष घराकडे जात नाही आपण. त्या ठिकाणी हर ठिकाणी गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण भिक्षा मागतो आणि आपल्या पोटाची खळगी भरतो. पण माझ्या संपूर्ण समाजाला माझी विनंती की माझ्या समाजाने या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे, संघटित व्हायला पाहिजे आणि आपल्या समाजाच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आपल्या पादरात पाडून घेतल्या पाहिजेत. आणि हे जर करायचं असेल तर मला वाटतंय माझ्या संपूर्ण गोसावी समाजाने कुठल्याही प्रकारचा विचार न करता की हे त्या पंथाचं आहे का, हे त्या जातीचं आहे का, आपल्या याच्यामध्ये बी अनेक काही तुम्हाला सांगतो की संघटना असतील, पण त्या संघटनेचे जोडे आपण सगळ्या जणांनी बाजूला ठेवा आणि सगळ्या जणांनी एका ठिकाणी आमच्या महाराज काय हिरामगिरी महाराज यांना म्हणजे स्मरण करून आपण सगळ्या जणांनी एकत्र यायला पाहिजे आणि आपल्या ज्या ज्या काही समाजाच्या मूलभूत सुविधा असतील त्या सुविधा आपण आपल्या पदरामध्ये पाडून घेतल्या पाहिजे. आणि त्या कधी पडतील? आपण जोपर्यंत एकत्र येणार नाही, जोपर्यंत आपली संघटना दाखवणार नाही, तोपर्यंत तुम्हाला सांगतो आपल्या ह्या ज्या काही सुविधा आहेत त्या आपल्या पदरामध्ये पाडून घेतल्या जाणार नाही. म्हणून या ठिकाणी मला वाटते आपले प्रदेश कोण अध्यक्ष आहेत ना, अरुण भाऊ गिरी आणि त्यांची संपूर्ण टीम. आता आमच्याकडे सुद्धा आमचे दादा आहेत, त्याच्यानंतर आपले कुठे आपला दिगंबर गिरी महाराज, आमचा प्रदीप, प्रदीप कुठे आहे? प्रदीप तर काही विशेष नाही, बॉडीगार्डच आहे माझा, खंबीरपणे पाठीमागे उभा राहतो. पण जेवढा कमी म्हणजे समाजाबद्दल प्रदीप बद्दलच नाही, पण माझ्या सर्व नाथजोगी समाज जेवढा ज्या ज्या ठिकाणी आहे, माझ्या कळंबोली मतदारसंघामध्ये सावंगी असेल, गोळेगाव असेल, कोथळज असेल, बरोबर बऱ्याच ठिकाणी माता आहे, धार आहे. मला वाटतंय या समाजासारखा इमानदार समाज या धर्तीवर दुसरा कोणता नाही. एकदा जर शब्द दिला तर त्या शब्दाला जागणारा जर कोणता समाज असेल तर तो माझा गोसावी समाज आहे. एक हिंदुत्ववादी विचाराचा धडाडी, कुठल्याही प्रकारच्या गालबोट न लागता आम्ही रस्त्यावरती घराघरामध्ये जाऊन तुम्हाला सांगतो भिक्षा मागतो.
पण माझ्या समाजामध्ये कुठे असं दिसल्या जातो का की अरे नाही रे बाबा, या माणसाने कुठे डाका टाकलाय, चोरी केली, फलाने केलं, बिस्ताने केलं? अजिबात नाही. समाज माझा गरीब आहे. आम्ही ठिकठिकाणी जाऊन भिक्षा मागतो, पण लाचारी समाज माझा लाचार समाज नाही हा. कुठल्याही प्रकारचं कुणाला लुटणारा, कुणाला लुबाडणारा माझा समाज नाही. काही ठिकाणी तुम्हाला सांगतो की माझ्या समाजावर अन्याय झाला. एका गावामध्ये गेल्याच्या नंतर मला वाटते की आमच्या भिक्षुकाला त्या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला आणि मारलं सुद्धा. तर त्यावेळेस माझ्या मतदारसंघातले जे काही माझे समाज बांधव आहेत त्यांना तुम्हाला सांगतो, मी ID प्रूफचं एक माझ्याकडून एक ओळखपत्र दिलं दादा. त्या ठिकाणी माझा फोटो, शिंदे साहेबांचा फोटो, त्यांचं नाव आणि बाबा हे माझ्या मतदारसंघातला आहे, माझा माणूस आहे. या ठिकाणी हे असलं पाहिजे ध्यानात ठेवा, कारण की कुणाच्या कपाळावर काही लिहिलेलं नसते. आता तुमच्या समाजा, आपल्या समाजामध्ये तुम्हाला सांगतो ठिकठिकाणी लोक जातात, काही बहिरूपी सुद्धा लोक येतात आपल्या समाजाची. तुम्हाला सांगतो की आळ धरतात आणि तुम्हाला सांगतो ते काम करतात. असे जे डुप्लिकेट काही लोक असतील, तुम्हाला सर्व व्यासपीठावरच्या बसणाऱ्या माझ्या सर्व नेते मंडळीला माझी विनंती की अशा लोकांना आपण सुद्धा पात्र घातली पाहिजे ध्यानात ठेवा, की आमच्या समाजाचं नाव बदनाम झालं नाही पाहिजे. आमचा समाज एक निष्ठपणे तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने आम्हाला आमच्या महाराजांनी, आमच्या देवानी आम्हाला सांगितलंय त्या पद्धतीने आपण करतोय. पण माझ्या समाजाला माझी विनंती आहे की हे बंद झालं पाहिजे. आपण कुठेतरी शिकलो पाहिजे, सवरलो पाहिजे आणि आपल्यामधून आपल्या समाजाला पुढे नेण्याचं काम आपण केलं पाहिजे ध्यानात ठेवा. आपल्या वडिलोपार्जीने तुम्हाला सांगतो जेच केलंय तेच आपण करायचं का? नाही मित्र, ध्यानात ठेवा. आपल्या वडिलांनी भिक्षा मागली, आज आपण कुठेतरी शिकलं पाहिजे. आणि माझ्या संपूर्ण समाजाला माझी विनंती आहे की जोपर्यंत आपण शिकणार नाही तोपर्यंत आपलं काहीच खरं नाही ध्यानात ठेवा. आपल्यामधून सुद्धा अधिकारी आहेत, मोठमोठाले अधिकारी झाले पाहिजे. आणि अधिकारी केव्हा होणार? जोपर्यंत आपण शिक्षण घेणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुडल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला सांगतो, छोटे छोटे मुलं तुम्हाला सांगतो की आमचे सावंगी, डोळेगाव, माता, धार, कोतळज या ठिकाणचे भिक्षा मागतात. पण त्या भिक्षा मागण्यामध्ये मित्र ध्यानात ठेवा, दिवसभर 200 रुपयाची भिक्षा मागायची आणि संध्याकाळी घरी जाताना 100 रुपयाची दारू प्यायची. हे कुणी शिकवलं तुम्हाला? याच्यासाठी मागतोय का आपण? मित्र ध्यानात ठेवा, आपल्याला हात जोडून माझ्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपल्या समाजाचं नाव करायचं असेल, आपल्या समाजामधून आपले कार्यकर्ते मोठे करायचे असतील, आपल्या लेकराबाळाला जर चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर आपल्या समाजाला माझी कळकळीची विनंती आहे की व्यसनापासून आपण दूर झालं पाहिजे, तर आपला समाज हा 100% सुधारण्याशिवाय राहणार नाही.
या वर्षी आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला. गेल्या वर्षी मी या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. आजही भरपूर कार्यक्रम आहे, ध्यानात ठेवा, पण यावेळेस तुम्हाला सांगतो की मीच राहू शकलो नाही, कारण की म्हणलं आपण चांगल्या चांगल्या कार्यक्रमाला ठिकठिकाणी कार्यक्रमाला जातो, पण माझ्या गोसावी समाजाच्या कार्यक्रमाला निश्चितपणे गेलं पाहिजे. आणि पुढच्या वर्षी सुद्धा याच्याही पेक्षा चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेसाल. महाराष्ट्रातलेच नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक, आपले जे जे काही भिक्षुक आहेत त्यांना बोलून या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन, या ठिकाणी आपल्याला काय करायला पाहिजे, एकजूट कसं व्हायला पाहिजे, महाराष्ट्रातली गादी सुद्धा आपल्या समाजाने हलली पाहिजे, ही ताकद आपल्या समाजामध्ये असली पाहिजे, ध्यानात ठेवा. ठिकठिकाणी तुम्हाला सांगतो की फतवे निघाले, तेच फतवा आपल्या सुद्धा समाजाचा निघाला पाहिजे. आमच्या समाजाला जोपर्यंत तुम्ही न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याच प्रकारच्या कोणत्याच आमदाराला, कोणत्याच खासदाराला मतदान करणार नाही. जोपर्यंत आपली एकजूट तुम्ही दाखवणार नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतो आपल्या पदरामध्ये काहीच पडणार नाही. म्हणून व्यासपीठावरच्या माझ्या सर्व नेते मंडळीला विनंती आहे की आपण वारंवार ज्या ज्या गावामध्ये आपला समाज आहे त्या त्या गावामध्ये आपण गेलं पाहिजे, मिटिंग घेतल्या पाहिजे, त्यांना एकजूट केलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी विचारल्या पाहिजे, त्यांचे जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना शिक्षण भेटायले का नाही, ज्या ठिकाणी तुम्हाला कुठे गरज पडेल त्या ठिकाणी या संतोष बांगरला, तुमच्या या गोसाई समाजाच्या भावाला आवाज द्या. निश्चितपणे आज संतोष बांगर तुमच्या पाठीमागे जी काही तुम्हाला मदत लागेल, पूर्ण फुलाची पाकळी नाही, तुमच्यासाठी अख्खं फुल देण्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणी अतिक्रमण या ठिकाणी करत असाल त्यांना माझी विनंती आहे की या ठिकाणी कोणीही अतिक्रमण करू नये. जर अतिक्रमण जर केलं तर तुम्ही आमच्याकडे या, ते अतिक्रमण उठून लावल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आहे.